पलूस नगरपरिषद निवडणूक निकालाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून शांततेचे आवाहन. मिरवणूक, फटाके व हुल्लडबाजी केल्यास कठोर कारवाईचा इशारा. पलूस नगरपरिषद निवडणूक निकालानंतर कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलीस प्रशासन आता आक्रमक भूमिकेत आले आहे. नियम मोडल्यांवर थेट गुन्हे दाखल करण्याचा इशारा देण्यात आला असून मिरवणूक, फटाके आणि हुल्लडबाजीला पूर्णतः बंदी घालण्यात आली आहे. निवडणूक निकालाच्या पार्श्वभूमीवर पलूस पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार निकालानंतर कोणतीही मिरवणूक, फटाके किंवा सार्वजनिक ठिकाणी गोंधळ झाल्यास संबंधितांवर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक भवड यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की नियमांचे उल्लंघन करणाऱ्या कार्यकर्त्यांवरच नव्हे तर संबंधित उमेदवारावरही कायदेशीर कारवाई केली जाईल. शासनाच्या आदेशाने उल्लंघन झाल्यास तात्काळ गुन्हा दाखल केला जाईल. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आम्हाला कोणालाही सोडता येणार नाही. पलूस पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम यांनी सांगितले की शांतता अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांकडून नाकाबंदी, गस्त आणि सी सी टी व्हीच्या माध्यमातून विशेष लक्ष ठेवण्यात येत आहे. कायदा हातात घेणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. थोडक्यातच पलूसमध्ये निवडणूक निकालानंतर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. नियम मोडणाऱ्यांवर थेट ॲक्शन होणार असल्याने नागरिकांनी संयम पाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे. बैठकीस माजी गटनेते सुहास पुदाले, जगदीश पाटील, दिलीप जाधव, सागर सुतार, अमृत माळी यांच्यासह काँग्रेस, भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील उमेदवार व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आगामी एकवीस तारखेला पलूस नगर परिषदेच्या मतमोजणी कार्यक्रम होणार आहे. त्यानिमित्तानं आज सर्व पक्षातील उमेदवारांची बैठक आयोजित केली होती. त्यामध्ये त्यांना निवडणुकीसंबंधी कशी आचारसंहिता असावी मतमोजणीवेळी किंवा त्यानंतर मतमोजणी झाल्यानंतर याच्या सर्व सूचना दिलेल्या आहेत. त्याबाबत वरिष्ठांचे आदेश, शासनाचे आदेश याची माहिती दिली. त्या पद्धतीनं मतमोजणीचा निकाल लागल्यानंतर जमावबंदी आदेश आहे माननीय जिल्हाधिकाऱ्यांचा, पाच किंवा पाचापेक्षा जास्त लोक एकत्र येणार नाहीत. तसेच कोणालाही उमेदवाराला मिरवणूक काढता येणार नाही किंवा मोटरसायकलच्या पुंगळ्या काढून गाडी फिरवणे, फटाके लावणे किंवा मोठमोठ्याने घोषणा देणे, ओरडणे, लाऊडस्पीकर लावणे अशा सर्व घटना जर आढळून आल्या त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई करणार आहे. कोणत्याही ह्याचा मुलायजमा आम्ही बाळगणार नाही. याबद्दल भरपूर बंदोबस्त मतमोजणी करता नेमलेला आहे. त्यानंतर ज्या ह्या मिरवणुका किंवा ह्याच्यासाठी सुद्धा भरपूर वेळ आम्ही बंदोबस्त ठेवणार आहे. समज याबाबत आमच्या सर्व पोलीस अधिकारी किंवा अंमलदार यांना याबाबत सक्त सूचना दिलेल्या आहेत. असं कोणी गाडीच्या पुंगळ्या किंवा असं कोणी बेकायदेशीर कृत्य करताना मतमोजणीनंतर आढळून आल्यास त्याच्यावर आम्ही ताब्यात घेऊन कडक कारवाई करणार आहे.